नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आनंदाची बातमी आलेली आहे. पाहू शकता बघा, महिलांना मोठं गिफ्ट या ठिकाणी मिळालेलं आहे. धडाकेबाज निर्णय जो आहे तो झालेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी घोषणा आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी स्वतः घोषणा केलेली आहे, स्वतः ग्वाही दिलेली आहे. तर आनंदाची बातमी सर्व माता भगिनींसाठी असणार आहे. सर्वात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेलेली आहे. सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाकायचं आहे. तर बघा, महिलांसाठी हे मोठं गिफ्ट असणार आहे. अतिशय आनंदाची बातमी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आहे. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. धडाकेबाज निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे, त्याची माहिती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर लगेचच संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर पाहू शकता बघा, सर्वात मोठी आणि महत्त्वाची गिफ्ट या ठिकाणी माता भगिनींना देण्यात आले आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहणार, माननीय मुख्यमंत्र्यांची ग्वाही. तर बघा, माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आजच ही ग्वाही या ठिकाणी दिलेली. ही जी काही योजना आहे ती या ठिकाणी कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. माता भगिनींसाठी मोठी या ठिकाणी जी काही योजना आहे, मोठी घोषणा झालेली आहे, मोठा गिफ्ट या ठिकाणी सर्व तमाम माता भगिनींना देण्यात आले आहे की ही जी काही योजना आहे ती कायमस्वरूपी असणार आहे. पाहू शकता बघा, सिल्लोडमधील महिला मेळाव्यात या ठिकाणी ग्वाही देण्यात आली आहे. आज माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सिल्लोडमध्ये महिला मेळावा घेतला आणि त्या महिला मेळाव्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा, योजना बंद करण्यासाठी विरोधी पक्षातील सावत्र भावांचे प्रयत्न. पाहू शकता बघा संपूर्ण माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यासाठी सरकारने एका वर्षापासून या ठिकाणी नियोजन केलेले आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यासाठी सरकारने एक वर्षापासून नियोजन केलं असल्याची माहिती देखील आपल्याला या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर पुढे पाहू शकता बघा, लेक लाडकी योजना आठ नऊ महिन्यांपूर्वी सुरू केली तेव्हा काही निवडणुका होत्या का, असा सवाल करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधी पक्षांना फटकारले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निवडणुकीपुरता नाही, विरोधकांना विरोधकांनी कितीही आकार आकांड तांडव केलं तरी ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार. बघा, पाहू शकता ही जी काही योजना आहे अग्नि लाडकी बहीण योजना जी आहे ती त्या ठिकाणी कायमस्वरूपी सुरू राहणार अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलेली आहे. तर पाहू शकता बघा, माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी ही जी काही ग्वाही आहे ती दिलेली आहे. तर लाडकी बहिणींसाठी हे मोठं गिफ्ट आहे. धडाकेबाज निर्णय झालेला आहे की ही जी काही योजना आहे ती कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. आनंदाची बातमी देखील आहे. तर सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली. तर सर्व तमाम माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, सिल्लोडमध्ये आयोजित महिला सशक्ती सशक्तीकरण अभियान मेळाव्यात ते बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी ह्या ठिकाणी माहिती दिली की जी काही योजना आहे तर ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलेली आहे. त्यामुळे माता भगिनींनी काळजी करायची नाही. बहुतेक माता भगिनी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी संभ्रमात असतील. आता जर आपण पाहिलं तर मागे काही बातम्या आल्या होत्या, आताही त्या ठिकाणी बातम्या येत असतात. तर त्यामुळे या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री सॉरी माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे की ही जी काही योजना आहे ती त्या ठिकाणी कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. पाहू शकता बघा, कायमस्वरूपी सुरू राहणार अशी ग्वाही माननीय मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलेली आहे. त्यामुळे माता भगिनींनी काळजी करायचं नाही. आता बघा, आपण काही माता भगिनींचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, भरपूर अडचणी या ठिकाणी तमाम माता भगिनींना येत आहेत, तर त्या अडचणींचे देखील आपण या ठिकाणी सोल्युशन पाहूया. काही जे काही मदत आहे मी तुम्हाला करतोय, पाहू शकता बघा.
तर पाहू शकता बघा, माता भगिनी अशा पद्धतीचे प्रश्न विचारतात, तर योजना बंद व्हायला नाही पाहिजे, कारण यातून गरीब महिलांना खूप हातभार लागेल त्यांना घर चालवायला. पाहू शकता बघा, अशा पद्धतीने महिला प्रश्न या ठिकाणी विचारत असतात तमाम महाराष्ट्रातील माता भगिनी. त्यामुळे मी या ठिकाणी माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मोठी आनंदाची बातमी आहे, मोठं गिफ्ट सरकारकडून तुम्हाला देण्यात आलेलं आहे. धडाकेबाज निर्णय झाला आहे की ही जी काही योजना आहे ती कायमस्वरूपी असणार अस-, सुरू असणार अशी ग्वाही स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे काळजी करायची नाही माता भगिनींनी, ह्या ठिकाणी ही जी काही योजना आहे ती कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याची माहिती माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. अजून दुसरा प्रश्न पाहूया. बघा, प्रश्न अशा पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळतोय. रुपाली सोनवणे यांनी विचारलं आहे, सर आठ दिवस झालेत मेसेज इन रिव्ह्यू दाखवत आहे. बघा, तुमचा जो काही फॉर्म आहे तो इन रिव्ह्यू आहे, त्यामुळे काळजी करायचं नाही. तुमचा जो काही फॉर्म आहे तो त्या ठिकाणी चेकिंग करत केला जात आहे. चेकिंग झाल्यानंतर तुम्हाला एकतर त्या ठिकाणी तुमचा फॉर्म या ठिकाणी मंजूर केला जाईल किंवा नामंजूर केला जाणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही, तुमचा फॉर्म त्या ठिकाणी मंजूर देखील होऊ शकतो आणि नामंजूर देखील होऊ शकतो. जर तुम्ही व्यवस्थितरित्या कागदपत्र अपलोड केले असतील, व्यवस्थितरित्या जर तुम्ही ना जे काही नाव आहे ते आधार कार्डप्रमाणे भरलं असेल, आधार कार्डचे जे काही दोन्ही साईड अपलोड केले असतील, रेशन कार्ड दोन्ही साईड अपलोड केलेले असतील, documents व्यवस्थित असतील, नाव व्यवस्थित असेल, आधार कार्ड लिंक असेल तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर होऊ शकतो. त्यामुळे काळजी करायची नाही, लवकरच तुम्हाला जे काही मेसेज आहे तो तुमच्या मोबाईलवर त्या ठिकाणी येईल. पुढचा प्रश्न, तर बघा हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. मी पंधराला फॉर्म भरला आहे पण आज रिजेक्ट असा मेसेज आला आहे, कारण मराठीमध्ये भरला आहे म्हणून. रिसबमिट the application असा मेसेज पण आला आहे, तर ॲपमध्येच भरावा लागेल का फॉर्म? हो, तुम्हाला हा जो काय ॲप फॉर्म आहे तुम्ही ॲपमध्ये भरला असेल तर तुम्हाला ॲपमध्येच पुन्हा एकदा फॉर्म त्या ठिकाणी रिसबमिट करावा लागणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही. तुम्हाला एडिटचं बटन त्या ठिकाणी असेल तर तुम्ही एडिट करून तुमचा फॉर्म पुन्हा एकदा त्या ठिकाणी सबमिट करू शकता. जे काही शासकीय अधिकारी तुमचा अर्ज चेक करत आहेत ते त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या चेक करतील. तुमचा फॉर्म बरोबर असेल तर तो त्या ठिकाणी पुढे पाठवला जाईल आणि तुमचा अर्ज त्या ठिकाणी अप्रूव्ह केला जाईल. त्यामुळे कोणीही माता भगिनींनी घाबरून जायचं नाही, काळजी करायची नाही. तुम्ही व्यवस्थितरित्या जर फॉर्म भरला तर तुम्हा सर्वांचे त्या ठिकाणी अर्ज जे आहेत ते मंजूर होणार आहेत. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. त्यासोबतच बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा रिसबमिट the application, तुम्हाला एडिटचं बटन असेल त्यावर क्लिक करून तुम्ही एडिट करू शकता आणि ॲपमध्येच तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. जर तुम्ही ॲपमध्ये अर्ज केला असेल तर ॲपमध्येच तुम्हाला रिसबमिट करावा लागेल. जर पुढील काही नवीन सूचना आल्या तर त्याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी नक्कीच देणार आहे. त्यासाठी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला पण लाईक करून ठेवा. तर बघा लाडकी बहीण योजनेची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हाला सुरुवातीलाच दिलेली आहे. तर सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओ लाईक करून टाका, लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर आपण बघा लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.